नमस्कार, मी Rahul Kulkarni. व्यक्तिशः आपल्या सगळ्यांनाच सरन्यायाधीशांप्रती प्रचंड आदर आहे, कारण एकतर ते महाराष्ट्रीयन आहेत, पण ब्रिलियंट ज्याला ज्युडिशियल माइंड अशी त्यांची न्यायालयीन वर्तुळामधली ओळख, भूषण गवई सराबद्दल मी बोलतो आहे. आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पूर्ण आदर असायलाच हवा प्रत्येक व्यक्तीला. माझेही अनेक मित्र न्यायाधीश आहेत, काही मेंटॉर आहेत, काही मार्गदर्शक आहेत, काही हितचिंतक आहेत आणि आम्ही बोलत असतो अनेक वेळेला वेगवेगळ्या विषयावरती. न्यायालयातल्या गमती जमती पण मला माहिती आहेत. न्यायालयामध्ये खास करून जिल्हा पातळीवरती जे लोक काम करतात त्यांना खरोखर कामाचा खूप मोठा ताण आहे, सार्वजनिक आयुष्य नाही आहे. माझे एक मित्र न्यायाधीश ठाण्यात होते, त्या आणि त्यांच्या सौ त्या पण न्यायाधीश, त्यांना चित्रपट पाहायचा होता, परंतु साधारणपणे न्यायाधीशांसाठीची जी काही सामाजिक बंधनं आहेत त्या बंधनामुळं त्यांना चित्रपट पाहण्यासाठी चित्रपट सुरू झाल्यानंतर प्रेक्षकगृहातली सगळी दिवाबत्ती विझवल्यानंतर मागच्या रांगेमध्ये जाऊन बसावं लागायचं. तर मी त्यांना कधी कधी गमतीनं म्हणायचो की तुम्ही घरीच आता एक थिएटर सुरू करा. का मी तुम्हाला सांगितलं हे जरा लाईटर मोडवरती घ्या, पण काल आपल्या मुख्य सर्वोच्च न्यायालयामध्ये पाच न्यायाधीशांचं पीठ आहे, जे खंडपीठ आहे, कारण खंडपीठ हे घटनेचा अन्वयार्थ लावण्यासाठी अत्यंत गंभीर विषयावरती चर्चा सुरू आहे. माननीय राज्यपालांना त्यांच्याकडं विधिमंडळानं बहुमताच्या आधारावरती सत्ताधारी पक्षच पाठवेल तो जे विधेयक पाठवलेलं आहे त्या विधेयकावरती किती काळामध्ये त्यांनी निर्णय घ्यायचा, कारण त्यांना तीनच अधिकार आहेत. एक तर निर्णय घ्या, निर्णय मान्य नाही आहे विधिमंडळाचा म्हणून परत पाठवा, नाही तर राष्ट्रपतीकडे पाठवा. पण असं झालं आहे ना की दीर्घकाळ आता महाराष्ट्रात आपण बघितलं, राज्यपाल जे इथे आले होते ते तर त्रासच देण्याच्या भूमिकेमध्ये होते असं महाविकास आघाडीचं मत आहे. बंगालमधले सत्ताधारी पण तेच म्हणत असतील. त्याशिवाय जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला न आवडणारी विरोधी पक्षांची सरकार आहे तिथे राज्यपाल धुडगूस घालतात अक्षरशः, हे आता दिसलेलं आहे. आणि हा पूर्व इतिहास आहे. अगदी भाजपलाच नावं ठेवावी आणि काँग्रेसच्या काळात फार काही सगळं आलबेल होतं असं मानायचं काही कारण नाही आहे. राज्यपालांनी त्यांच्या मेंटॉरनी सांगितल्यामुळं विरोधी पक्षाची सरकारं बरखास्त केल्याचा जुना इतिहास काँग्रेसच्या काळात पण आहे. जेवढं भाजप जबाबदार तेवढंच काँग्रेस जबाबदार. आणि म्हणून राज्यपालांनी किती काळ आपल्या ह्या विधिमंडळानं मंजूर केलेल्या बिलावरती बसून राहायचं त्याच्यावरती अत्यंत महत्त्वाची अशी घटनात्मक चर्चा सुरू आहे. आणि न्यायाधीश भूषण गवई सर आणि बाकीचे जे पाच न्यायाधीश आहेत, म्हणजे घटनापीठ मी म्हणालो तुम्ही तुम्हाला, त्या घटनापीठानं अत्यंत महत्त्वाची अशी ऑब्झर्वेशन्स नोंदवलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये न्यायाधीश असं म्हणालेत की आम्हाला हस्तक्षेप करावा लागेल जर सरकारची एक विंग, आपल्याकडं कार्यकारी मंडळ, कार्यकारिणी मंडळ आणि न्यायपालिका आहे, त्यापैकी एखादी गोष्ट जर काम करत नसेल तर न्यायपालिकेला हस्तक्षेप करावा लागेल. सर्वोच्च न्यायालय नेहमीच सत्तेच्या विघटनाबद्दल वेगवेगळी असायलाच पाहिजेत ही सगळी विंग्स, त्याच्याबद्दल मूलभूत घटनात्मक तत्वाला चिकटू नये. कारण का? कारण घटनेनंच काय केलेलं आहे की तीन स्वतंत्र प्रभाग केलेत आपण साध्या भाषेत, आणि प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. पण असं असूनसुद्धा जर तुम्ही हे करत नसाल तर मग मात्र आम्ही हे बसून राहू शकत नाही, असं अत्यंत महत्त्वाचं मत सरन्यायाधीश बी आर गवई यांनी व्यक्त केलं. आणि <laughs> याच चर्चेमध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडली, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की एक टर्म, एक कॉईन, एक शब्द लक्षात ठेवा, प्रोक्रस्टियन बेड. प्रोक्रस्टियन बेड ही संकल्पना तशी ग्रीक संकल्पना आहे, पौराणिक आहे. मी थोडा अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा जो प्रोकस्टीज आहे हा एक महाकाय आणि दरोडेखोर होता. तो प्रवाशांना आपल्या लोखंडी खाटेवरती झोपवायचा, बेडवरती. जर शरीर त्या प्रवाशांचं त्या खाटेपेक्षा लांब असेल तर तो ते कापायचा, म्हणजे जर कोणाचा हात बाहेर पडलाय, कोणाचा पाय बाहेर पडला तर तो कापायचा. आणि जर छोटा असेल तर त्यांना ओढून घ्यायचा, म्हणजे लहान असेल तर ते ताणून असा ओढून करायचा. त्याची ही क्रूर पद्धती म्हणजेच सर्वांनाच एकाच चौकटीत जबरदस्तीनं बसवणं. तुषार मेहता यांनी हा संदर्भ सरकारच्या वतीनं वापरला. अर्थात ही जी रूपकात्मक गोष्ट आहे, आजच्या काळात प्रोकस्टियन बेड म्हणजे असा नियम, धोरण किंवा चौकट जी व्यक्तींच्या प्राकृत वैशिष्ट्यांना, गरजांना किंवा स्वातंत्र्याला न जुमानता त्यांना जबरदस्तीनं त्या चौकटीत ढकलण्याचा प्रयत्न करते. आधुनिक संदर्भात ह्याची उदाहरणं अशी आहेत की नियमांचा अतिरेकी वापर, प्रशासनातली कठोरपणा आणि संस्थात्मक संस्कृती. म्हणजे काय, एखादी कंपनी कर्मचाऱ्यावर त्यांच्या वैयक्तिक क्षमतेपेक्षा ठराविक असंच तुम्ही काम करा अशा पद्धतीनं ती नियमन लावते. आणि म्हणून हे जे खाटाखुट्टीत बसवणं किंवा काही करून जबरदस्तीने एखादी चौकट लादणं, त्याला असं नाव दिलेलं आहे की जे आहे प्रोकस्टियन प्रोक्रस्टियन बेड. हा संदर्भ कुठे आहे तर तुषार मेहता साहेब असं म्हणाले की राज्यपालासाठी वेळेचे निकष निश्चित केले जे संविधानाचं रक्षण करण्यासाठी आणि सरकारच्या असंवैधानिक कृत्यापासून संरक्षण करण्यासाठी आहेत. तर ते स्वतःच्या जर ह्या राज्यपालांना अशा कुठल्या नियमांच्या चौकटीत बसवलं की नाही नाही एवढ्या काळात तुम्ही त्याचा निकाल द्या, तर हे प्रोकस्टियन बेडसारखं आहे. आणि मग पुढं ते असं म्हणाले की गेल्या पंचावन्न वर्षामध्ये ह्या देशामध्ये राज्यपालांनी सतरा हजारापेक्षा जास्त विधेयकं मंजूर केली आहेत, फक्त वीसच विधेयकं त्यांना मान्यता नाकारण्यात आली. आणि म्हणून तुम्ही आमच्यावरती बंधनं लादू नका, राज्यपालांना सांगू नका की तुम्ही इतक्या इतक्या वेळेमध्ये द्या. आणि हा जो ओव्हररीच आहे, म्हणजे न्यायपालिकांनी ह्या बाकीच्या दोन्ही घटकामध्ये हस्तक्षेप करणं ह्याबद्दल आता तुषार मेहतांनी सरकारच्या वतीनं म्हटलं की हे बरोबर नाही. आणि त्याच वेळेला एक इंटरेस्टिंग चर्चा झाली. म्हणजे कधी कधी न्यायालयात जे काही घडतं ते खूप बारकाईनं, कारण माझं सर्वोच्च न्यायालयातले अनेक सायटेशन जजमेंट वाचायला आनंद मिळतो. इतका ब्रिलियंट माइंड सर्वोच्च न्यायालयामध्ये असतो, तुम्हाला तो आवडो किंवा न आवडो, विरोधी पक्षाचा असो किंवा वादी प्रतिवादी कुणी असेल, इतकी सुंदर चर्चा सुरू असते. आणि त्या चर्चेच्या वेळेला घडलेली गमतीशीर गोष्ट काय आहे बघा. न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती सूर्यकांत, विक्रमनाथ, पी एम नरसिम्हा आणि ए एस चांदूरकर, मला वाटतं चांदूरकर सर हे बॉम्बे हायकोर्टामध्ये होते, ते समोर बसलेले, डायसवर चर्चा सुरू आहे. आणि तुषार मेहता असं म्हणाले की बरं झालं मला जर लिप्स व lip lip reading lips reading तुम्ही काय बोलत आहात ते ओठाच्या हालचालीवरून जर मला ओळखता आलं असतं तर बरं झालं असतं. कारण न्यायाधीश जनरली काय होतात, आता तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या सत्ताकरणाच्या वेळेला ते जे सत्तांतर सुरू होतं त्यावेळेला न्यायमूर्ती चंद्रचूड सर यांच्या समोर जे काही चर्चा सुरू होती त्यावेळेला बऱ्याच वेळा न्यायाधीश एकमेकांशी बोलायचे. काल तसा प्रसंग घडला आणि मेहता असं म्हणाले सॉलिसिटर जनरल की अरे हे तुमचं लिप सिंकिंग जे सुरू आहे ते मला बघता आलं तर खूप बरं झालं असतं. आणि मग अशा वेळेला बी आर गवई सर म्हणाले की गेल्या काही आठवड्यात झाल्यावर झालेल्या वादावर आम्ही चर्चा करत नव्हतो, हे आमच्या बॉम्बे हायकोर्टातल्या एका सहकार्यासारखं नाही आहे जो लांब तुमची जी आर्ग्युमेंट व्हायची ह्या दरम्यान स्केचेस काढायचा, ते स्केचेस रंगवायचा आणि लाकूड काम करायचा, इतर काहीही करायचा पण प्रकरणं काही तो निकाली लावायचा नाही. म्हणजे हे सरन्यायाधीशांनी सांगितलं की बॉम्बे हायकोर्टामध्ये एक असे सन्माननीय न्यायाधीश होते की जर त्यांच्यासमोर न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आणि ती फार लेंथी आहे, त्याच्यावरती खूप चर्चा सुरू आहे, तर अशा वेळेला हे न्यायमूर्ती महाशय हे स्केचेस काढायचे. <laughs> इमॅजिन करा की समोर इतकी गंभीर चर्चा सुरू आहे, वादी प्रतिवादीच्या वतीनं अनेक महत्त्वाचे आर्ग्युमेंट सायटेशन दिले जात आहेत आणि कंटाळलेले न्यायाधीश हे अशा पद्धतीनं स्केच काढतायत. आणि हे कोण सांगतंय तर देशाचे सरन्यायाधीश. You should have to take this, हे तुम्ही खूप लाईटर मोडवरती घेतलं पाहिजे, पण त्यातनं जर हे असं असेल तर किती गंभीर आहे अशी पण काही जणांना प्रश्न पडला असेल ना की एक बॉम्बे हायकोर्टातला न्यायाधीश असं करू शकतो. आणि मग नेहमीची चर्चा पुन्हा लोकांच्या मनात तरंग येतील त्याचे, न्यायालयात जाणं म्हणजे वेळखाऊ आहे, त्याच्यामध्ये कधी न्यायाधीश हजर असतात, कधी त्यांच्या त्यांच्या मर्जीप्रमाणे कृती करतात, वकील तारखा वाढवत राहतो, मग पाईल अप होत राहतात खटले. आणि मग हे जे असं न्यायाधीशांचं बॉम्बे हायकोर्टातलं वर्तन सरन्यायाधीश सांगतायत त्याच्यामुळे खूप चर्चा सुरू होते. आता खरं म्हणजे मला हे माहिती आहे की अनेक जिल्हा न्यायालयातल्या न्यायाधीशांना वर्कलोड आहे विशिष्ट, म्हणजे तीस तारखेच्या आत त्यांना अनेक त्यां त्यांनी किती केसेस डिस्पोज ऑफ केल्या याची माहिती माहिती उच्च न्यायालयाला आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा कदाचित सर्वोच्च न्यायालयाला द्यावी लागत असेल. आणि म्हणून मला असा प्रश्न पडला की जर हे सन्माननीय न्यायाधीश जसं सरन्यायाधीश म्हणतायत त्याप्रमाणे सरन्यायाधीश न्यायाधीशांनी आणखीन एक इंटरेस्टिंग टिप्पणी केली. ते म्हणाले की दिल्लीतले जे ज वकील आहेत ते पहिला पॅरा वाचतात त्यांच्या आर्ग्युमेंटचा आणि डायरेक्ट चौथा वाचतात किंवा दहावा दहावा वाचतात. तर ही जी गती आहे त्या वकील महोदयांची ती काय आम आम माझ्यासह चार जणांना मॅच करता आलेली नाही. आमच्या पाच जणांपैकी एक न्यायाधीश तिथे होते ज्यांनी इथे सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस केली आहे, त्यांना कदाचित हे माहिती असेल. अगेन हे खूप लायटर मोडवरती होतं, पण काय चाललं आहे ज्युडिशरीमध्ये. आणि मग पुढं एक सन्माननीय न्यायाधीश म्हणाले की पुढं येणाऱ्या वकील महोदयांनी ह्या गोष्टी टाळायला हव्यात. जे आर्ग्युमेंट करत आहोत ते एक दोन तीन चार अशा क्रमाने वाचा. पहिल्या क्रमांकावरून तुम्ही डायरेक्ट चौथ्या क्रमांकाला जाताय, चौथ्यावरून दहाव्यावरती जाताय. आणि म्हणून मला असा प्रश्न पडला की जर एखादा न्यायाधीश हायकोर्टामध्ये बसून स्केच काढत असेल, रंगकाम करत असेल आणि लाकूडकाम करत असेल तर ह्यांना काही बंधनं नाही आहेत का? भारतीय न्यायालयात सर्व केस किती दिवसात निकाली काढायच्या यासाठी सर् सर्वसाधारणपणे बंधनकारक वेळ मर्यादा नाही असायला हवी. फक्त काही प्रकरणामध्येच वेळ मर्यादा दिली जाते. मला असं वाटतं की इलेक्शन पिटिशनमध्ये सहा महिन्यांनी सहा महिन्याच्या आत हायकोर्टाने निवाडा द्यावा असं अपेक्षित आहे. आपल्याकडे महाराष्ट्र राज्याच्या सत्तांतराचा निवाडा आता गवई सरांसहित तीन चार सरन्यायाधीश झालेत, कधीही निकाल लागेल काही सांगता येत नाही. फक्त काही प्रकरणामध्येच मात्र वेळ दिला जातो. न्यायाधीशांना प्रत्येक महिन्यात किती निकाल काढावे, नि केसेस निकाली काढावेत यासाठी काही न्यायपालिकेमध्ये आकडेवारीची अपेक्षा असते, पण सर्वच न्यायाधीशासाठी हे बंधन नाही. बहुतेक केससाठी विशिष्ट वेळेमध्ये निकाल देण्याचं बंधन नसतं, पण काही कायद्यानुसार वेगळ्या म वेळ मर्यादा आहेत. कोणत्या आहेत बघा. व्यावसायिक केस पहिल्या केस मॅनेजमेंट हेअरिंगनंतर सहा महिन्यात निकाल देणं हे बंधनकारक आहे, Commercial Court Act two thousand and fifteen प्रमाणे. चेक बाउन्स केस सहा महिन्यात निकाली काढणं अपेक्षित आहे. ग्राहक तक्रार सहा महिन्यात निकाली काढणं अपेक्षित आहे. डिवोर्स मॅट्रिमोनियल एक ते दोन वर्षात निकाली काढणं अपेक्षित आहे. There is no rule expectations. सर्वसाधारणपणे गुन्हेगारी किंवा नागरिक क्रिमिनल आणि सिव्हिल केसेस जे असतात बहुतेक वेळा कोणतीही निश्चित अशी कालमर्यादा नाही आहे. आणि म्हणून गवई सरांच्या त्या स्टेटमेंटचं महत्त्व आहे. I hope की ते बाकीचे सन्माननीय उच्च न्यायालयातले वेगळे न्यायाधीश आणि जिल्हा न्यायालयातले न्यायाधीश, सर्वसामान्य जनता जी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सध्या काय कोणत्या ना कोणत्या कारणांनी गेलेली आहे किंवा ज्यांना उत्सुकता आहे न्यायालयीन निवाड्यासंदर्भामध्ये, ते लोक याला थोडं लायटर मोडवरती घेतील. असं चाललं आहे आपल्या न्यायपालिकेमध्ये, असं काही जणांना वाटू शकतं. थांबूया आपण.